नमस्कार, मी अशोक धायगुडे. अ, सर्वप्रथम पिंपरी चिंचवड शहरातल्या सर्व नागरिकांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. पिंपरी चिंचवड शहरात सुख, समृद्धी, शांतता आणि सौहार्द नांदावा हीच सर्व नागरिकांना सदिच्छा आहे. अ, ह्या भूतलावर अस्तित्व असणाऱ्या सर्व जाती, धर्म, पंथ यांच्या सर्व श्रद्धास्थानांना माझं मनपूर्वक नमन, मानाचा मुजरा. अ, मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ड खुल्या प्रवर्गातनं नऊ डमधनं निवडणूक लढवतो आहे. आणि निवडणूक लढवण्यामागचं कारण काय, तर अ, मी एक गरिबांचा, सर्वसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी येतो आहे. गरिबी काय असते मी हे वयाच्या सव्वीस वर्षापर्यंत भोगले. बारा बाय आठ, बारा टी शहाण्णव स्क्वेअर फुटाच्या घरात माझ्या आयुष्याची मी सव्वीस वर्ष काढलेत. अ, खराळवाडीत राहणाऱ्या कर्डिले यांच्याकडे मी दहा वर्ष पेपर टाकलेत, दूध टाकले. मी ड्रायव्हरचं काम केलं आहे, मी बिगारी काम केलं आहे. माझ्या आईवडिलांनी मला मोलमजुरी करून शिकवलं. आज मी वकील म्हणून काम करतो आहे, एक व्यावसायिक म्हणून काम करतो आहे. आणि ह्या सर्वसामान्यांच्या अडचणी काय आहेत ह्या मी पाहिल्यात. माझ्या परिसरात सर्वात भयानक परिस्थिती आहे ती गुन्हेगारीची. पोरांनी अधिकारी व्हावं ही आमची इच्छा आहे, पण पोरं गुन्हेगारीकडे वळले जातात. ह्या गोष्टीला आपल्याला टाळायचं आहे. पोरांना गुन्हेगारीचं आकर्षण दाखवतोय कोण? मराठवाड्यातून, देशाच्या कानाकोप कोपऱ्यातून लोकं इथं पोटं भरायला आली आणि पोटं भरायला आलेल्या लो लोकांची लेकरं गुन्हेगार का झाली ह्याला राजकारणी जबाबदार आहेत. त्याच्यामुळे ह्या गोरगरिबांच्या पोरांना आम्हाला अधिकारी करायचं आहे. अलीकडच्याच वर्षात, मागच्याच वर्षात माझ्या विठ्ठलनगरचे चार पोरं महसूल अधिकारी झाले आहेत, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि पुढच्या पाच वर्षात मी पन्नासपेक्षा जास्त मुलांना महसूल अधिकारी, पालिकेचे अधिकारी करणार आहे. एकही माझ्या विठ्ठलनगर प्रभागातला आणि ह्या प्रभाग नऊमधला विद्यार्थी गुन्हेगारीकडे वळणार नाही अशा दृष्टीने आपल्याला पावलं टाकायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, मी राशनचं गहू आणि तांदूळ खाऊन मोठा झालेलो आहे. आणि अलीकडच्या परिस्थितीत हेच पुढारी आणि हे राशन विक्रेते गरिबांच्या राशनची पन्नास टक्के चोरी राजरोसपणे करतात. मागं हा मुद्दा मी उचलूनसुद्धा त्याचं काहीही झालं नाही. त्याला स्थानिक लोकप्रतिनिधी पाठीशी घालतात. स्थानिक प्रतिनिधी गोरगरिबांच्या हक्काचं राशन चोरतात आणि त्याच चोरलेल्या राशनातून, राशनच्या नाताळातून एकतीस डिसेंबरला आणि निवडणुकीच्या दरम्यान हे लोकं आपल्याच गोरगरिबांना बिर्याणी खाऊ घालतात आणि त्या बिर्याणीच्या जोरावर हे मतं मागतात. हे कुठेतरी आपल्याला थांबवायचं आहे. माझ्या प्रभागात टक्केवारी बंद होईल. माझ्या प्रभागात जो रस्ता होईल तो पुढची पंधरा वर्ष उकरला जाणार नाही. स मी स्वतः माझ्या मुलाला पुढच्या वर्षी नगरपालिकेच्या शाळेत टाकतोय. त्याच्यामुळे तुम्ही शाळांचा दर्जा कसा होईल ह्याचा तुम्ही विचार करू शकता. आणि मी फक्त पंजा गळ्यात घातलाय म्हणून निवडणूक लढवत नाही. मी गेली दोन वर्ष झालं एकही जनसंवाद न चुकवता तीस ते चाळीस प्रश्न प्रत्येक जनसंवाद सभेत माझे असायचे. सर्व प्रश्नांची सोडवणूक झालेली आहे. आणि यापुढे देखील जनप्रतिनिधी म्हणून, लोकांचा प्रतिनिधी म्हणून आम्ही जनतेसमोर जातोय. आणि पिंपरी चिंचवडकर आणि प्रभाग क्रमांक नऊच्या मतदारांना मी भाग्यवान समजतोय.
आपण जर बघितलं तर लोक मतदानाला येत नाहीत. त्याचं कारण असं असतं की लोकांना वाटतं की मी ह्यांना मतदान का करू, हा तर भ्रष्टाचारी आहे, हा तर पैशावाला आहे, हा गुन्हेगार आहे, मी मतदान करू का करू. प्रभाग क्रमांक नऊच्या मतदारांना आम्ही एवढा चांगला पर्याय दिला आहे. आमच्याकडं तीन कायद्याचे अभ्यासक, दोन वकील, एक उच्चशिक्षित तरुणी विद्यार्थिनी आणि एक डॉक्टर, इतका चांगला पर्याय आम्ही मतदारांसमोर दिला आहे. त्यामुळं निश्चितच ज्या काँग्रेसने हे शहर घडवलं आहे, हा देश घडवला आहे, हे पिंपरी चिंचवड घडवलं आहे, ह्या काँग्रेसवर पुन्हा एकदा विश्वास द्या आणि आम्ही पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला आशियातली सर्वोत्कृष्ट महानगरपालिका बनव बनवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करू असं मी तुम्हाला आश्वासित करतो. गुन्हेगारी आणि भयमुक्त हे शहर आणि प्रभाग तुम्हाला देऊ असं आश्वासित करू शकतो. हीच माझी सर्व मतदारांना विनंती आहे. मतदारांनी त्यांच्या मताचं दान आमच्या पदरात टाकावं आणि मतदारांचा सोयीचा उमेदवार निवडावा अशी आमची विनंती.